मित्रांनो, मी पंजाब बचाटे पाटील. आता झालेल्या 16 फेब्रुवारीच्या रूटमधील जळगावचा दुसरा बोरपॉईंट हिट झाला आहे. शेतकऱ्याचं नाव वगैरे माझ्याकडे नाही, मुलाखत नाही. शेतकऱ्याने व्हिडिओ टाकले, त्याचा नंबर शेतकऱ्याचा जळगावच्या तुम्हाला व्हिडिओ खाली दिला जाईल. सगळा अतिशय ड्राय भाग आहे. या बोरवेलला 40 फुटाला आणि मला वाटतं साधारणतः 200 फुटाला असे 2 पडदे लागले. 3 पडद्याचा पॉईंट होता. गाडीवर लाईन 300 फुटापर्यंत असल्यामुळे बोरवेल 300 फुटामध्ये क्लोज झाला. 2 ते 2.5 इंच पाणी पॉईंटला लागलेलं आहे. विनंती आहे की आपल्या नावासह आपण आपला परिचय द्यावा, जेणेकरून शेतकऱ्यांना कळेल की कुठला पॉईंट आहे, काय आहे. आता ज्याच्या त्याची मर्जी आहे, ज्याला टाकायचं त्याने टाकायचं. आणि रूटसाठी बरेच फोन येत आहेत, परंतु लग्न आहे आणि यानंतर काही कामं आहे, त्यामुळे सध्याच्या परिस्थितीमध्ये रूट होणार नाही. जवळपासचे वन डेचे पॉईंट साठी काही आपण वेळ करूयात. त्यामध्ये अंबडचे काही पॉईंट आहेत पेंडिंग राहिलेले आणि काही हिंगोली भागातले आहेत. धन्यवाद.